आज फादर्स डे, त्यानिमित्त चंदूकाका सराफ सुवर्णपेढी नातं विश्वासाचा आज त्यांनी तुम्हा सर्वांचा इथे सत्कार केलेला आहे. त्याबद्दल मी आधी त्यांची खूप आभारी आहे. या ठिकाणी उपस्थित ओंकार तिवारी क्लस्टरचे आणि तेजस कामठे मॅनेजर त्यांचेही आभार आणि श्री अमोल माने सर आणि दुसरेही अमोल सर यांचेही मी खूप आभार आहे की त्यांनी कॉन्टॅक्ट केला आणि आज एक नवीन कल्पना आहे. बरेच वेळा काय असतं, बाप आपल्या मराठीतला म्हणजे वडील वगैरे हे शब्द आहेत पुणेरी प्रमाण भाषेतील, पण बाप या बाप माणसाचा सगळा वेळ हा कामामध्येच आणि बिझी शेड्यूलमध्येच असतं. आज घरामध्ये पार्टी असली मस्तपैकी रविवार आहे तरी त्याला काळजी असते, त्याची सगळी तयारी ती आणण्यापासून असते. मगाशी सरांनी उल्लेख केला, आई स्वयंपाक बनवते पण त्या स्वयंपाकाची शिदोरी जमवण्याचं सगळं काम हे तुम्ही सगळे करत असता. आज विश्वासाच्या नात्या म्हणजे हे जे सोन्याचं उद्घाटन केलेलं आहे त्यांनी, रिंग्स आणि इयरिंग्स, मुलीला सोनं घ्यायचे, आज सोन्याचा भाव लाखावर आहे, पण तो लाख मोलाचा बाप माणूस घरात असेल तर त्याच्यासारखं सोनं कोणतं नाही. आणि त्यामुळंच प्रत्येक मुलीच्या डोक्यावर बापाचा हात असणं, आपण म्हणतो की कन्यादान करायचं आहे. आज अनेक काही प्रकरणं आपण पाहिलेली आहेत सोन्यासाठी, म्हणजे आपण म्हणतो बाप चुकला का एवढं सोनं मुलीला दिलं तर, पण प्रत्येक बापाची ती इच्छा असते की मला जे मिळालं नाही ते मी माझ्या मुलांना दिलं पाहिजे, त्यासाठी तो देत राहतो. आणि हे म्हणजे आत्ता बाप म्हणजे ATM आहे, ऑल टाईम मनी आहे, फक्त आम्ही अपेक्षा करायची आणि बापाने ते पुरवायचं. ही आजची जी सगळं म्हणजे पहिल्यापासूनच बापाच्या पायाची चप्पल मुलाला आली की मुलगा मोठा झाला असं आपण म्हणतो, पण केवळ मुलगा मोठं होणं ही आजची काळाची गरज नाही, तर त्याला बापाच्या खांद्यावरचं ओझंही घेता आलं पाहिजे. म्हणजे बाप काय करतो, आपले वडील आपल्यासाठी काय करतात, ही जाणीव आजच्या काळामध्ये मुलांमध्ये असणं फार गरजेचं आहे. म्हणजे केवळ सहानुभूती, अरे रे माझे पप्पा खूप काम करतात, ही सहानुभूती आज गरजेची नाही, तर समान अनुभूती, अरे माझे वडील हे एवढं सगळं माझ्यासाठी करतात, माझ्या शिक्षणासाठी करतात. कालच जी दुर्घटना घडली त्या विमान अपघातामध्ये जे सर्वजण मृत्युमुखी पडले त्यांना आपण या निमित्ताने श्रद्धांजली वाहूयात. आणि त्या एका मुलीचे जे शब्द आहेत की तुम्ही आम्हाला आज कोटी देताल, मी तुम्हाला 2 कोटी देते, फक्त माझा बाप मला परत आणून द्या, हे खरंच डोळ्यामध्ये अश्रू आणणारं आहे की तो बाप परत येणार नाही. त्यामुळं ज्या का आत्ता म्हणजे मला नाना नाईक इथे उपस्थित आहेत, नानांनी आत्ताच फोटो दाखवला की ते त्यांच्या वडिलांना भेटून आले, वडिलांना भेटून आले, पण थोड्याच वेळामध्ये ते त्यांच्या सासऱ्यांनाही भेटायला जाणार आहेत. हे फार महत्त्वाचं आहे की दोन्हीकडची नाती, म्हणजे महिला तर दोन्हीकडची नाती जपतात, पण एक जावई म्हणून वडिलांच्या पाया पडले आणि आता सासऱ्यांच्याही पाया पडणार आहेत तुमच्याकडून. तुम्ही सगळे खूप ज्येष्ठ आहात, तर हे आम्हाला शिकण्यासारखं आहे. आणि तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा फादर्स डेच्या शुभेच्छा देते. तुमच्याही घरी प्रत्येकाच्या कार्यक्रम असतील आणि या फादर्स डेच्या आणि आजच्या महाराष्ट्रामध्ये तो शेतकरी बाप अनवाणी पायाने फिरतो आणि त्यामुळे आज आपण जगाचा पोशिंदा, माझी बोराटीची खाप, तिथे राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. आज पावसामुळे त्या शेतकरी बापाचे सुद्धा किती हाल झालेले आहेत ते आपण पाहिलेलं आहे. तर ही सगळी जाणीव आपण ठेवूयात आणि सगळ्यांना, सगळ्या बाप माणसांना माझ्याकडून या फादर्स डेच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. आणि चंदूकाका सराफ यांचं खरंच खूप आभारी आहे की त्यांनी आपल्या सर्वांना या निमित्ताने इथे बोलवलं आणि हा सत्कार केला, त्याबद्दल मी तुमचेही आणि सर्व महिला वर्ग, त्यांचे सर्व कर्मचारी वर्ग या सगळ्यांचेही आभार मानते. आम्हाला इथे बोलवलं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.